नमस्कार. हा मुद्दा जेव्हा महाराष्ट्रामध्ये चर्चेत यायला लागला होता तेव्हाच मी ठरवलं होतं की यावरती आपल्या चॅनलवरून एक सुद्धा व्हिडिओ बनवायचा नाही, कारण मला असं वाटलं होतं की हे सगळं ट्रोलिंग किंवा या सगळ्या ट्रेंडिंगमध्ये आणला जाणारा विषय हा सगळा एका ठराविक गटाकडून केला जातोय किंवा तो चेष्टेमध्ये केला जातोय. पण हल्ली या मुद्द्याला महाराष्ट्रात जे घाणेरडं वळण मिळालेलं आहे, हळूहळू ही घटना ज्या चुकीच्या मार्गाकडे जाते, त्यामुळे मला या विषयावरती व्हिडिओ बनवायला भाग पडलं. हा विषय चिन्मय मांडलेकरांचा आहे आणि त्यांच्या मुलाच्या नावाचा आहे. चिन्मय मांडलेकरांनी त्यांच्या मुलाचं नाव ठेवलंय jahangir आणि यावरून सध्या महाराष्ट्र पेटलाय. आधीच सांगतो, व्हिडिओ दोन पार्टमध्ये असेल. त्यातल्या पहिल्या पार्टमध्ये मी आपल्या सगळ्यांच्या बाजूने चिन्मय मांडलेकरांशी बोलणार आहे आणि दुसऱ्या पार्टमध्ये माझ्या बाजूने तुम्हाला सगळ्यांशी, म्हणजे ज्या ज्या लोकांनी चिन्मय मांडलेकरांना ट्रोल केलं त्या सगळ्यांशी बोलणार आहे. व्हिडिओला सुरुवात करूया. प्रिय Chinmay Mandlekar आणि तत्सम marathi कलाकार, तुम्हा सगळ्यांना आम्ही आमच्या घरातले सदस्य मानतो. तुम्ही सगळेजण एक कलाकार किंवा एक आर्टिस्ट नाही आहात, तुम्ही सगळे आमच्या घरातले सदस्य आहात. जसे की अशोक मामा या महाराष्ट्राचे मामा आहेत, लक्षा प्रत्येक घरातला सदस्य झालाय, अगदी त्याप्रमाणे तुम्ही marathi कलाकार आमच्या हृदयामध्ये आहात. तुम्हाला मी आयडल मानतो, तुम्हाला मी आदर्श मानतो. तुमच्या लहान सहान गोष्टी, तुमचं वागणं, तुमचं बोलणं आम्ही सगळं बारकाईने पाहत असतो, कारण तुम्ही आम्हाला आमच्यातले वाटत असता. आणि यामुळंच कुठल्याही हिंदी कलाकारापेक्षा, बॉलिवूड हॉलिवूडच्या कलाकारापेक्षा तुम्ही आम्हाला जास्त जवळचे वाटता आणि त्यामुळंच आम्हाला असं वाटतं की तुमच्यावरती आमचा हक्क आहे. आणि याच हक्कातून सांगतो साहेब, सर jahangir हा मुद्दा थोडासा बाजूला ठेवूया. तर मला सांगा, हल्ली आम्ही हिंदी चित्रपटांना का बायकॉट करतोय, हल्ली आम्ही बॉलिवूडला का बायकॉट करतोय? याचं कारण असं आहे की ती लोक आमचा, आमच्या मातीचा, आमच्या संस्कृतीचा अपमान करतायत. आम्हाला हवं तसं चित्रपट ते देत नाहीयेत. ते त्यांचे छुपे अजेंडे त्यांच्या चित्रपटांतून पेरण्याचा प्रयत्न करतायत आणि म्हणून आम्ही हिंदी चित्रपटांना बायकॉट करतोय. पण आम्ही तुम्हाला आमचे मानतो. आम्हाला असं वाटतं की तुम्ही जे काय करताय ते सगळं अनुकरणीय आहे आणि म्हणून तुम्ही आम्हाला आमचे वाटता. आणि तरीही जर तुम्ही तुमच्या मुलाचं नाव jahangir ठेवून जगजाहीर करणार असाल की होय माझ्या मुलाचं नाव jahangir आहे, तर मला एक दर्शक, एक चाहता या नात्यानं वाईट याचं वाटतं सर, कारण jahangir हे ते नाव आहे ज्या नावामध्ये या देशाला, या राष्ट्राला कधी काळी भयभीत करण्याची ताकद होती. या नावानं या देशामध्ये उन्माद केला होता. याच नावानं इथल्या कित्येक लोकांच्या कत्तली केल्या होत्या. याच नावानं इथला धर्म नासवला, याच नावानं इथली संस्कृती नासवली, याच नावानं ही माती नासवली होती. jahangir आक्रमकानं हा देश लुटला होता. आणि तरीही या महाराष्ट्रात, या देशात महापुरुषांच्या नावांचे कित्येक ऑप्शन्स असताना आपण आपल्या मुलाचं नाव एखाद्या परकीय आक्रमकाच्या नावावरून ठेवता. तुम्ही भले कुठल्याही प्रेरणेने नाव ठेवलं असेल, तुम्ही असं म्हणता की तुम्ही जमशेदजी टाटा यांच्या नावावरून ठेवलं, तुम्ही पारशी सण असल्यामुळे हे नाव ठेवलं, तुम्ही काही कारण द्या, पण याचा अर्थ असा नाही होत की नाव ठेवताना हे तुम्हाला माहित नव्हतं की jahangir नाव असा एक आक्रमक होऊन गेलाय. तुम्हाला माहित होतं, तरी सुद्धा तुम्ही तुमच्या मुलाचं नाव jahangir हे ठेवलं.
एक चाहता म्हणून, एक दर्शक म्हणून, तुमचा आणि तुमच्या अभिनयाचा फॉलोअर म्हणून, आणि खास करून तुम्ही 6हून अधिक चित्रपटांमध्ये केलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या भूमिकेला वंदन करून खरं सांगतो, आम्हाला या गोष्टी नाही पटत. आता येऊया व्हिडिओच्या दुसऱ्या आणि सर्वात महत्त्वाच्या भागात. या भागामध्ये मी बोलणार आहे तुमच्याशी, म्हणजे त्या सर्व चिन्मय मांडलेकरांच्या चाहत्यांशी ज्यांनी ज्यांनी त्यांना ट्रोल केलं. मित्रांनो, तुम्हाला तुमच्या अभिनेत्याचा, तुम्हाला तुमच्या नायकाचा एखादा डिसिजन नाही आवडला तर तुम्हाला पुरेपूर अधिकार आहे त्याला तो सांगण्याचा. भले आपल्या मुलाचं नाव काय ठेवायचं, आपल्या मुलाचं नाव कशाच्या नावावरून ठेवायचं, हा त्यांचा पर्सनल अधिकार आहे, हा त्यांचा प्रायव्हेट मुद्दा आला, हा त्यांचा संविधानिक अधिकार आहे, ते काही नाव ठेवू शकतात, तो त्यांचा स्वतःचा मुद्दा आहे. पण एखाद्या पब्लिक फिगरचे पर्सनल निर्णय सुद्धा हल्ली चाहत्यांच्या मूडवरती डिपेंड असतात. पण असं हरकत नाही, जरी तो त्यांचा स्वतःचा संविधानिक पर्सनल मुद्दा, प्रायव्हेट प्रश्न असला तरीही चाहता म्हणून आपण आपली नाराजी व्यक्त करू शकतो, तो आपल्याला अधिकार आहे. पण आपली नाराजी व्यक्त करण्यासाठी एक प्रॉपर पद्धत असते, एक प्रॉपर मार्ग असतो, एक प्रॉपर रस्ता असतो, प्रॉपर शब्द असतात. ते शब्द वापरून, त्या सूचना वापरून, त्या गोष्टी वापरून ट्रोल केलं जावं. कधी जर तुम्हाला तुमच्या चाहत्याचा निर्णय खरंच आवडला नाहीये आणि तुम्हाला वाटतं की चाहत्याने ती गोष्ट सुधारावी तर. पण या विषयावरती, या मुद्द्यावरती व्हिडिओ बनवायचं माझं कारणच हे आहे की या महाराष्ट्रामध्ये चिन्मय मांडलेकरांच्या मुलाचं नाव पुढे करून एक वेगळीच गोष्ट चालवली जाते. ती गोष्ट म्हणजे अशी की अनेक लोकांना, जी लोक त्यांना ट्रोल करतात त्या लोकांना खरं तर jahangir या नावावरून काय प्रॉब्लेम नाहीच आहे, त्यांना केवळ एक ड्रामा क्रिएट करायचा आहे. मित्रांनो, चिन्मय मांडलेकरांना त्यांच्या पत्नीला त्यांच्या चारित्र्यावरून चिडवणं, त्यांच्या चारित्र्यावरून ट्रोलिंग करणं, त्या मुलाच्या आई वडिलांच्या नावावरून संशय घेणं, ह्या सगळ्या गोष्टी, आणि तेही छत्रपती शिवाजी महाराजांचे दाखले देऊन काय लोक कमेंट करतात की चिन्मय मांडलेकरांनी शिवाजी महाराजांची भूमिका केली, शिवाजी महाराजांनी म्लेंछांचा कर्दन काळ म्हणून अख्खं आयुष्य व्यतीत केलं, त्यांनी या देशाच्या परकीय आक्रमकांना धुळीत मिळवलं, अशा छत्रपतींची भूमिका करणारे Chinmay Mandlekar आपल्या मुलाचं नाव jahangir ठेवतात, म्हणजे त्यांच्या पत्नीचं चारित्र्य डॅश डॅश डॅश. छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाचे दाखले देता आणि एखाद्या स्त्रीला म्हणजे चारित्र्यावरून ट्रोल करता आणि या सगळ्याचा त्रास त्या 11 वर्षीय मुलाला देता. या गोष्टी खरंच चुकीच्या आहेत आणि या गोष्टी थांबल्या पाहिजे. तुमचा मुद्दा काही असो, तुमचे प्रश्न काही असो, तुमची नाराजी असो नसो, तुम्ही त्या व्यक्तीला किती आपलं मानत असाल, पण एखाद्या मुद्द्यावरून एखाद्या व्यक्तीला ट्रोल करण्याची सीमा असते आणि पद्धत सुद्धा असते, हे लक्षात घेतलं पाहिजे. बस या विषयावरती माझं इतकंच मत आहे. चिन्मय मांडलेकरांसाठी माझं एक म्हणणं होतं, आपल्या सगळ्यांसाठी माझं एक म्हणणं होतं. दोन्ही म्हणणं मी या माझ्या व्हिडिओमध्ये कव्हर केलंय. तुम्ही जर माझ्या मताशी सहमत असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि जर नसाल सहमत तर कमेंट करून सांगा की का चिन्मय मांडलेकरांचं चुकलं किंवा का चिन्मय मांडलेकरांचं बरोबर होतं. वाट बघतो तुमच्या कमेंटची. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.